तर नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं स्वागत आहे आपल्या लाडक्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे कोकणी सुयोग. तर आज आहे सोमवार. तर मॉर्निंग झाली आपली. तर शिवची वाट बघतोय, शिव येईल, मजा मस्ती होईल. मग ऑफिस ऑफिसवरून आला संध्याकाळी पुन्हा. तर भेटूया थोड्या वेळाने. आज बघूया काय करायचे ते. ओके, आणि आज याचं आहे ना आपले कलेक्शन दाखवू, कलेक्शन shopping collection दाखवू संध्याकाळी. तर मित्रांनो, मी बनवतोय चाय. आज नाश्त्याला आहे आपला ब्रेड बटर परत आणि चाय. तर आता मी चाय ठेवतो आणि तुम्हाला जरा काही कालच्या गोष्टी मला सांगायच्या आहेत कंटेंट शूटच्या वगैरे, तर इथं स्टँड लावतो. चाय ठेवता ठेवता आपण बोलूया आपण त्या, ठीक आहे. तर चला स्टँड लावतो आणि बोलूया आपण. शिव अजून आला नाही, येईल थोड्या वेळात येईलच आता. ओके, तर ठेवतोय चाय. आणि आमच्या दोघं शिव आले. शिव कुठे आलं? पिल्लू कुठे आहे? कुठे आहे पिल्लू? हो आलाय पिल्लू आले आणि तिकडे ताई साहेब आले. हम्म? एक मिनिट, काय बोलतो. तर मित्रांनो, दूध नव्हतं, दूध आणायला गेलेलो. आणि काय बोललो तुम्हाला मी, हा कालचा ब्लॉग बघितला का संडेचा? तर त्याच्यामध्ये आम्ही कंटेंट शूट करायला गेलो खाली आपल्या इथेच. तर तिथे म्हणजे आमचं शूट बघताना ते एक काकी आल्या बाहेर, त्यांनी आम्हाला विचारलं तुम कोणाकोणाचं चॅनल आहे, चॅनल चॅनल मी रितेश होतो तेव्हा, बाकी अक्षय वगैरे आले नव्हते. तर सीन असा आहे की <clears throat> त्या आल्या आणि त्या आम्हाला बोलल्या की कोणाचं चॅनल आहे वगैरे वगैरे चालू होतं. तर आम्ही बोललो तिघांचे वेगवेगळे, तिघांचे असे वेगवेगळे चॅनल आहेत. तर मग त्यांनी त्यांच्या चॅनलचं आम्हाला सांगितलं, मॉनिटायझेशन झालेले दोन चॅनल. तर छान प्रकारे त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही कंटिन्यू जितकं पूर्ण कराल तेवढेच चांगले आहेत त्याच्यामध्ये, असे काय काकी बोलल्या. चांगल्या प्रकारे त्यांनी सांगितलं आम्हाला व्यवस्थित, आणि त्यांच्या चॅनलचं पण सांगितलं.
असं थोडं ते त्या व्हिडिओमध्ये आहे, पण मी नंतर ते बोलायचं राहून गेले की म्हणजे तुम्ही म्हणाल की हे अचानक काय बोलत होते, तर ते त्या व्हिडिओमधलं आहे की ते काय सांगत होते आम्हाला की किती कंटिन्यू केलं पाहिजे, किती काय तुम्ही एक एफर्ट्स दिले पाहिजे, ज्या प्रकारे तुम्ही जॉब करता त्या प्रकारे त्याला पण घेतलं पाहिजे youtube. तर असं असं ते बोलत होते. तर मग अचानक आलेलं समोर काम करता करता ते, तर आम्ही पण व्यवस्थित ऐकून वगैरे, तर इथेच मी चांगल्या प्रकारे सांगितलं की त्यांचा ग्रो झाला, पण त्यांना मुलाची परीक्षा वगैरे असल्यामुळे टाईम नाही भेटत थोडं. हितेश पण बोलला काय हेल्प असेल तर बिनधास्त सांगा. अशा प्रकारे त्याचं डिस्कशन होतं. हे थोडं तुम्हाला मी दाखवलं, पण ते सांगायचं राहून गेलं मला. आणि अक्षय आणि अक्षय अचानक आलेला, खाली जाता त्याला अडवलेला बघितलं असेल तुम्ही, तर त्याला घेतलं कंटेंट शूटमध्ये आणि मस्त त्यांनी वन वन टेकमध्ये केले अशा प्रकारे. ओके, हेच आपलं जरा कालच्या ब्लॉगमध्ये बोलायचं राहिलेलं. हे असं होतं, छान होते त्या गाठी आणि व्यवस्थित प्रकारे आम्हाला सांगितलं आणि त्यांचं मॉनिटायझेशन झालेलं आहे, मॉनिटायझेशन झालेलं आहे चांगल्या प्रकारे. काय असं आता चाय उकळू दे आपली. तर हे त्यासाठीच मी तुम्हाला बोललो की काहीतरी तुमच्याशी डिस्कस करायचं आहे आणि ते डिस्कस झालेलं आहे. <laughs> पिल्लू चिडवते मला. ठीक आहे, थांबा दाखवतो तुम्हाला. आमचं पेलो आणि एवढा मोठा ट्रक आमच्या पिल्लूने काढलाय बघा, एवढा मोठा ट्रक, बापो एवढा मोठा ट्रक. या झालं त्याचं खेळणं चालू. ठीक आहे, भेटूया आपण थोड्या वेळाने भेटूया. नीट बोल, नीट बोल ना आहे गेडा शिव. चल चल, काय मस्ती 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 आहे, बाकी काय नाही, लय मस्ती. भेटूया थोड्या वेळाने.
बाबी अभ्यास करते.
हा हा अभ्यास कर, गाडीवर अभ्यास कोण करतो रे येड्या.
खाली खाली खाली.
चला भेटूया भेटूया. तर मित्रांनो आलेलो आहे घरी, फ्रेश होऊन थोडासा आपण थोडासा हलकासा फुलकासा नाश्ता करूया, कारण की मम्मीला भूक लागली, आम्हाला लागली नाही, पण आम्ही आता तरी पण नाश्ता करतोय मम्मीसोबत. मम्मीला सोबत कंपनी पाहिजे.
तर मस्तपैकी शेवपुरी, भेलपुरी खाऊया आणि नंतर भेटूया. ओके. शिव गेलास लवकर घरी. <laughs> नाही नाही गेला गेला आज ते आईला आणायला गेलाय ना, म्हणून गेलाय तो, नाही तर गेला नसता. तर नाश्ता करूया आणि भेटूया थोड्याच वेळात.
पतंग.
तर मित्रांनो, आता काल सांगितल्याप्रमाणे आपलं कपडे जे घेतलेत आपण फिरायला जायला, त्याचं कलेक्शन बघूया आपण काय काय घेतलेलं आहे आम्ही. मी माझ्यासाठी, ऋतूनी काय घेतलं आहे बघूया. आता दाखवतो तुम्हाला काय काय. आता आम्ही इथे स्टँड लावतो आणि आम्ही एक एक करून दाखवू मस्तपैकी. आणि नंतर बघू जमलं तर मम्मी पप्पांचा व मम्मी पप्पांना घेऊन दाखवायला सांगू. तर छोटीशी शॉपिंग आहे, पण एक तुम्हाला पण आवडेल नक्की. तर आता आपण स्टार्ट करूया एक एक दाखवायला. तर बघा, ब्लॉग एन्जॉय करा आणि तुम्हाला कसे वाटते ते नंतर कमेंटमध्ये नक्की सांगा. चला ते स्टार्ट. एक एक दाखव आधी तुम्ही सोबत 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 चला.
तुम्ही नको, सोबत नको, एक एक दाखव.
आम्ही एक एक खाली ठेवूया. चल पहिलं दाखव.
youtube.
हे वा, फ्लिप फ्लॉप सेम माझ्यासारखी. हा, हे प्राईस प्राईस दिसते, प्राईस दिसते. प्राईस बघा काय नाही, फोर हंड्रेडचीच आहे. मस्त आहे पण सॉफ्ट आहे ना, सॉफ्ट आहे. ठेवा साईडला, आपण हाफच आहे. छान छान आहे. फिरायला घालायचे, अजून उद्घाटन नाही केले. तर आता तुझंच आहे, जसं येईल तसंच काय, जसं येईल तसंच काढू आपण. हा टॉप दिसेल, टॉप ह्याच्यासोबतची जोडी पण. हा तू पण सांग,
काय सांगू?
सांग ना, तुला माहिती आहे ना तुझ्या कपड्यांचं काय.
बघा.
हे पकडायला
टॉप.
ह्याच्यावरच आहे ना ते.
हम्म, आणि याच्यावरचा हा लेंगा.
हम्म कॉम्बिनेशन काय म्हणतात त्याला, सेट बोलतात.
सेट सेट म्हणतो, कॉर्ड सेट.
हा ते इथं साईडला
दुसरा कॉर्ड सेट. काय त्याने काय घेतलं?
मस्तपैकी
दुसरा कॉर्ड सेट.
सेम आहे, फक्त कलर आणि डिझाईन थोडी वेगळी.
कलर वेगळा.
कितीला पडले?
आठशेला.
आठशेला सेट आहे. ओके, ऑफिससाठी पण यूज करू शकता. हां आणि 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 हे काय, हे कोणाचं आहे?
किती पॅन्टी घेतात काय माहिती फादरांचे.
हे पप्पांचं आहे यार. पप्पा डॅशिंग दिसणार आहे बाबा. चला पप्पा नंतर दाखवतील, बघू त्यांना कन्व्हिन्स करू. पण ते जरा आज लेट येणार आहे, थोडं कामासाठी बाहेर आहे. हा हे तुझंच आहे बाबा, हे तुझंच आहे. माझे येतच नाहीत कपडे, हिचेच येतात सर्व कलेक्शन मध्ये.
तुम्हीच घेतलेत मग येणारच ना बाहेर. ही पॅन्ट
हो तगडी शॉपिंग आहे भाई. बेल्ट पण आहे त्यासोबत, बेल्ट फ्री फ्रीवाला.
फ्री भेट फ्री भेटलाय.
हे किती पर्यंत भेटले आपल्याला?
अच्छा
आठशे. आणि थांबा हे लास्टला ठेवतो. ही बघा पहिले पॅन्ट घेतलेली आपण, जे आजकाल फॅशन सगळ्या टाईपमध्ये घालू शकतो.
मस्त आहे पॅन्ट, फॉर्मल टाईप.
जे आपल्याला आहे रिजनेबल एकदम सातशेमध्ये. टेन्शन नाही बघा. काल प्राईस नाही दाखवली, आज दाखवते.
जुडिओचा माल सस्ता माल.
नाही पण खायचं छान आहे. तर आता मी टी शर्ट्स
काय याला म्हणतात?
हे जे मी घालून काढलेले व्हिडिओ, नाही नाही ओव्हर साईज, ओव्हर साईज नाही.
ओव्हरलोड. ओव्हरलोड <laughs> ओव्हरलोड माझ्या मते.
तर हे जे घालून पण व्हिडिओ आहे ते आपण एक टाकूया. ओव्हर साईज. आणि माझंच आहे का
ये मेरा है.
हे बघा, परत परत ऋतूचं आलंय. ती घेतली होती रे, माझ्यापेक्षा जास्त आहे भाई.
तुम तुम्ही घेऊन दिले, मी नाही घेतले. मी नको बोलत होते तरी मी तुम्ही घेतले.
हे कितीला आहे? कितीला आहे?
कशाला
पाचशे. काल प्राईज नाही सांगितली ना. आणि हे माझं टी शर्ट कसं वाटतंय?
भारी वाटतंय.
आहे ते व्हिडिओ मी काढले तिथे ना, चारशे मध्ये. हे पण ओव्हर साईज आहे, घातल्यावर दिसेल तुम्हाला. कसं वाटतंय सांगा मला कमेंटमध्ये सांगा, कमेंटमध्ये सांगा कसं वाटतंय तुम्हाला हे ड्रेसिंग कशी वाटतंय. घेऊया. अजून एक शर्ट आहे, ते पण आपण बघूया घालून. आणि आणि फायनली ऋतूच्या आवडती आवडता colour
Purple colour.
Purple colour. एवढी अशी आमची शॉपिंग. बघा अजून एक कपडा कसा वाटतंय शर्ट? छान वाटतंय ना? ऋतूची चॉईस आहे. पॅन्ट कशी वाटते? सूट झाले ना? फिरायची तयारी आहे, फिरायची. मोठ्याने बोललो तर बाहेर आवाज आहे. तर तयारी छान झाली.
ड्रेसिंग करा. अशी मस्तपैकी शॉपिंग झालेली आहे. आता जवळजवळ सगळी शॉपिंग संपली ना, अजून काय नाही.
संपली शॉपिंग. आता मम्मी पप्पांचं
आता डायरेक्ट आम्हाला हां फिरायला जायचं आहे बस.
तिकडे मग शॉपिंग करायचं.
आणि किती शॉपिंग,
तिकडे काय आहे काय शॉपिंग करण्यासारखं?
हां ते स्पॉट अजून माहिती नाही आहे आम्हाला, लीक करायचं नाही आहे. फक्त जेव्हा आपण निघू, जे कशाने आपण जाऊ तेव्हा मी सांगेन कुठे कधी काय जाणार आहे. तर अशा प्रकारे आमची शॉपिंग होती छोटीशी, रिजनेबलच आहे प्राईस, काही एवढी हे नाही, नॉर्मल, कारण की आपण कुठे जातो तेव्हाच घालतो कपडे ते, त्यामुळे थोडेसे घेतले.
संपली संपली शॉपिंग.
संपली शॉपिंग. तर आता बघूया
परत शॉपिंग करू तेव्हा भेटू आता.
<laughs> आता मम्मी पप्पांचं बघूया, पप्पा येतात कधी त्याच्यावर डिपेंड आहे. तर त्यांचा पण दाखवायचा पण प्रयत्न करू, काय का हां ठीक आहे.
हम्म.
तर आता भेटूया आपण जरा थोड्या वेळात भेटूया. आता सगळं आता व्यवस्थित ठेवू, नंतर भेटू. तर मित्रांनो आम्ही तर केलेलं आहे shopping collection दाखवलं तुम्हाला. तर मम्मी पप्पा नाही बोलत आहेत तर काय प्रॉब्लेम नाही, चला आपला तर आला आहे ना. तर आजचा व्लॉग पण इथंच एंड करूया. थोड्या गप्पा गोष्टी पण झालेल्या आहेत, थोडं चांगल्या गोष्टी अशाच काहीतरी फिरायच्या वगैरे बघू. मला माहिती आहे तुम्ही एक्सायटेड आहात ते बघण्यासाठी. तर आजचा व्लॉग पण इथेच एंड करूया. कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर आणि जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब मजा येईल ना, सबस्क्राईब केल्यावर मजा येणार नक्कीच. तर भेटूया उद्या. तर शुभरात्री.